श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र कथामृत. श्री गुरुचरित्र पारायणाअंतर्गत चालणारी ही श्री गुरुचरित्र कथामृत सेवा सादर केली जाते परमपूज्य सद्गुरू मकरंद महाराज, पीठाधिपती, श्री क्षेत्र दत्तधाम, कारेगाव, परभणी. मकरंद महाराजांच्या रसाळ, प्रासादिक, अद्भुत वाणीतून आपल्याला हे शिकायला मिळतं की दैनंदिन जीवन जगत असताना गुरुचरित्र या ग्रंथाचा उपयोग आपण कसा करून घ्यायचा, त्यातील प्रत्येक अध्यायांचं आध्यात्मिक रहस्य काय, जीवन जगण्याचं खरं मार्ग काय, मर्म काय, ह्या सगळ्या गोष्टी ज्यांना शिकायच्या असतील त्यांनी कथामृत ऐकायला जरूर यावं. दिन दिन जगावे कैसे मर्म हो जीवनाचे, घ्या जाणूनी तो बोध पर्व हे अमृताचे. गुरु म्हणजे काय, गुरुसेवा, गुरुभक्ती कशी करावी, संस्कार म्हणजे नेमके काय, देवपूजा कशी करावी, साधना नित्योपासना कशी करावी, सवळ्याचा खरा अर्थ काय, कसे साजरे करावेत कुळाचार सणवार, धकाधकीच्या काळात कमीत कमी वेळात सुलभ भक्ती कशी करावी, जीवनाचं खरं मर्म काय, कशी असावी आपली दिनचर्या, काय असावं आपल्या आयुष्याचं ध्येय, संसार करता करता कसा साधावा परमार्थ, अशा मनात उद्भवणाऱ्या असंख्य चिंता विवंचनांचं सुयोग्य उत्तर जर हवं असेल तर श्री गुरुचरित्र कथामृत ऐकायला जरूर या. दुपारी 3 ते 6:30. श्री गुरुदेव दत्त.